इतिहास जर म्हटलं ना, इतिहास हा केवळ एक भूतकाळ नाही, तो आपल्याला आयुष्याचे धडे देतो, धैर्य शिकवतो आणि प्रेरणा देखील देतो. छत्रपती शिवाजी महाराज यांचं जीवन हे धैर्य, संकटाशी सामना आणि पुन्हा उभं राहण्याची शक्ती याचं उत्तम उदाहरण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रवास चालू होतो सोळाशे पंचेचाळीसपासून साधारणपणे सोळाशे पासष्ट म्हणजे पुरंदराचा तह. वीस वर्षामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी खूप काही कमवलेलं असतं, खूप काही धैर्यानं कमवलेलं असतं, परंतु पुरंदराचा तह वीस वर्षाच्या अथक मेहनतीनं स्वराज्यासाठी जे काही कमवलं आहे, जे काही गड किल्ले, जे काही लढलेल्या लढाया असतील, जिंकलेली भूमी असेल, या कारणाने नव्वदपेक्षा टक्क्यांपेक्षा त्यांना हे जास्त गमवावं लागतं. इतकंच नव्हे तर ह्या कराराचा भाग म्हणून त्यांना औरंगजेबासमोर उभं राहण्याची वेळ येत आहे. परिस्थिती समजून घ्या. वीस वर्षापासून कमवलेलं तरी या परिस्थितीमध्ये हा राजा खचून जात नाही, आत्मसमर्पण करत नाही किंवा हतबल होत नाही. पण हा छत्तीस वर्षाचा तरुण राजा छत्रपती शिवराय आत्महत्या नाही तर धैर्य, नैराश्य नाही तर लढण्याची एक उमेद, शरणागती नाही तर विजयासाठी नव्यानं सुरुवात करतात. प्रसंग खूप बाका आहे आणि हेच त्यांच्या दुर्दम्य इच्छाशक्तीचं उदाहरण म्हणजेच महाराजांची आग्रा भेट. आग्रा भेट आपल्या सर्वांना आठवत असेल. पुरंदराच्या तहाचा एक भाग होता. औरंगजेबानं राजांना आग्र्यामध्ये बोलवलं आणि नजरकैदेमध्ये टाकलं. नजरकैदेमध्ये टाकल्यामुळे एका खोलीमध्ये साधारणपणे सहा महिने शिवाजी महाराज खोली म्हणा किंवा त्यांचा शामियाना म्हणा, त्याच वेळेस औरंगजेबाच्या मनामध्ये एकच कट होता, कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवरायांना संपवायचं. कितीतरी मावळे शिवरायांबरोबर इथून गेले होते. ज्या मावळ्यांनी महाराजांसोबत रक्त सांडलं त्यांनीच आता आशा सोडू नये म्हणून शिवरायांनी एक मोठं धैर्य दाखवलं. त्यांनी आधी सर्व मावळ्यांना बाहेर काढलं आणि बाहेर काढल्यानंतर स्वतःची सुटका करून घेतली. हा इतिहास आपल्या सर्वांना माहीत आहे. एकही जीव न गमावता महाराज सुरक्षित बाहेर पडले. हे त्यांचं युद्ध कौशल्य आणि रणनीती ही निश्चितच अपूर्व होते.
परत स्वराज्यामध्ये आले. जेवढं काही गमावलं होतं नव्वद टक्क्यापेक्षा अधिक, महाराज परतल्यानंतर गडकिल्ल्यांसाठी जसं मी सांगितलं वीस वर्ष कमवलं होतं, ते पुढील एका वर्षामध्ये त्यांनी पुन्हा जिंकून घेतलं. केवळ त्यांनी जिंकलं नाही तर औरंगजेबाच्या नाकावर टिचून त्यांनी राज्याभिषेक देखील केला. म्हणजेच संकट आली, गमवावं लागलं, डिप्रेशन आलं तर आत्महत्या हा उपाय नाही. छत्रपती शिवराय शिकवतात, संघर्षाला सामोरे जा, संघर्ष करा, यश नक्की मिळेल. जो धैर्यानं उभा राहतो तोच खरा राजा असतो, तोच खरा मनाचा कठोर मनोधैर्य असणारा असतो. शिवराय फक्त इतिहासात नाहीत तर आजही आपल्याला ते प्रेरणादायी आहे. तेव्हा मित्रांनो, स्वतःवर विश्वास ठेवा, लढा आणि यश मिळवा. मला वाटतं ही घटना वीस वर्षात सर्व काही लॉस होणं, परत नव्या जिद्दीनं धैर्यानं लढणं खूप काही आपल्याला सांगून जातं. या घटनेतून तुम्हाला कोणता धडा मिळाला, तुमचे मत काय, या कमेंटमध्ये जरूर शेअर करा. परंतु पुन्हा उभारी घेणं सोळाशे पासष्टच्या पुरंदराच्या तहानंतर हा शिवरायांचा मेसेज आपल्या संपूर्ण तरुण लोकांसाठी निश्चितच प्रेरणादायी आहे असं मला वाटतं. धन्यवाद.